स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते आपल्या ह्या चॅनलमध्ये. आज गुरुवार आहे, खूप सुंदर असा दिवस आहे. आज आपल्या स्वामी महाराजांचा वार आहे. सगळ्यांची जी काही सकाळची सेवा असेल, जे काही उपासना असेल, ही नक्कीच झालेली असेल. सगळ्यात महत्त्वाचं बघा, उद्या शेवटचा शुक्रवार आहे आषाढ महिन्यातील, पण पुढचा जो शुक्रवार येणार आहे तो आहे श्रावण महिन्यातील अगदी शुभ असा शुक्रवार. कारण श्रावण महिना हा खूप पावन असा महिना मानला जातो. कारण या महिन्यामध्ये तुम्ही भरपूर अशा काही सेवा, उपासना, बरेचसे उपाय, त्याचबरोबर पारायणं तुम्ही करत असतात. आणि हा जो महिना आहे हा इतका पवित्र मानला जातो, कारण ह्यामध्ये आपण भरपूर म्हणजे विविध प्रकारच्या सेवा, उपासना करत असतो. त्याचमुळे यावर्षी माझी खरंच अशी इच्छा आहे की जशी आई भगवतीनी मला खरंच माझ्या सगळ्या इच्छा म्हणा किंवा स्वामी महाराजांनी त्यांचं वरदहस्त ठेवून मला सगळ्या ज्या गोष्टी सुचवल्या, तुमच्यापर्यंत गोष्टी आणण्याचा प्रयत्न मी केला आणि तुमच्यापर्यंत पोहोचत पण आहे. आणि दिवसभर ऑफिसवर व्हिजिट, शॉपवर व्हिजिट, त्याचबरोबर व्हिडिओ करायला वेळ ना भेटणे, त्याचबरोबर तुम्हाला सांगते की लाईव्ह पण होत नाही आहेत आपले. तर त्यासाठी कसं आहे, सध्या खूप गडबड आहे. श्रावण महिन्यानिमित्त भरपूर ताईंची खरेदी सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना पावन या श्रावण महिन्यातल्या शुक्रवारच्या दिवशी सगळ्या ताईंना धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची आहे. आता ज्यांना कोणाला ही धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची आहे त्यांनी नक्कीच आपल्या दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा का करावी, कोणी करावी, कशी करावी, या सगळ्याची माहिती आज मी थोडक्यात तुम्हाला सांगणार. तर बघा, महालक्ष्मीची ही जी धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे, ही जी उपासना आहे, ही दक्षिण भारतातल्या आंध्र प्रदेशातील ही सेवा आहे. आता ही फक्त आंध्र प्रदेशातील आहे का, तर बरेच जण तुम्हाला सांगतील आंध्र प्रदेशातील आहे. तर हो, ही आंध्र प्रदेशातील आहे, पण दक्षिण भारतात जी 4 राज्य आहेत, कर्नाटका, तमिळनाडू, आंध्र, केरळ, या चारही ठिकाणी याचं नाव जे आहे ते विविध प्रकारे घेतलं जातं. आणि त्याचबरोबर याचं पूजन त्यांच्या घरी कुठलंही मंगल कार्य असू दे, कोणताही सण असू दे, कुठलीही पूजा असू दे, त्यांच्याकडे ही सेवा केली जाते. आणि ही सेवा करण्यामागे त्यांचा हाच हेतू आहे की घरामध्ये व्यंकटेश बालाजींचा, महालक्ष्मीचा वास त्यांच्या घरात असावा, त्यांनी सदैव म्हणजे त्यांचा आशीर्वाद त्यांच्या सगळ्या घरच्यांवर असावा आणि त्याचबरोबर घरात सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर नांदावं. आता बरेच जणांनी काय सांगितलं की महालक्ष्मी स्तोत्रच वाचायचं आहे किंवा अष्टकमच वाचायचं आहे किंवा फक्त श्रीसूक्तच वाचायचं आहे, तर मग हे का करायचं? तर मला सांगा, महालक्ष्मी अष्टक असू दे, श्रीसूक्त असू दे, व्यंकटेश स्तोत्र असू दे, त्याचबरोबर महालक्ष्मीची उपासना असू दे, याच्यासाठी आपण वैभव लक्ष्मीचं व्रत करतो. मग कलशच का मांडतो? कलश मांडण्यापेक्षा त्याला नंतर पोथी वाचणे, स्तवन वाचणे, लक्ष्मी महिमा वाचणे गरजेचे आहे, तेव्हाच ते व्रत पूर्ण मांडलं जातं. त्यामुळे इच अँड एव्हरी म्हणजे कुठल्याही व्रताची माहिती ही संपूर्णपणे घेतल्याशिवाय कधीही कोणतंही व्रत चालू करू नये किंवा कोणतीही सेवा चालू करू नये, कारण ह्या सेवेमागे सुद्धा गूढ असा अभ्यास आहे आणि त्याबद्दल काही तुम्हाला माहिती असेल नसेल त्याशिवाय आपण ही सेवा करू नये. आणि तुम्हाला आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे तर हेच असतं की तुम्ही मला कधीही फोन करा, मी तुम्हाला फोनवर सांगते, बोलून सांगते की ह्या सेवेचा काय लाभ आहे, काय तात्पर्य आहे, काय महत्त्व आहे, सगळं सांगत असते. त्याचबरोबर ही सेवा आपल्या महाराष्ट्रात आली, ही सेवा आपण आपल्या महाराष्ट्रात करतोय तर काय वाईट आहे? जर एखादी पूजा उपासना आपण एखाद्या ठिकाणावरनं बघून शिकून करत असाल तर काय हरकत आहे? त्यांनी सेवाच होतीये ना, पूजाच होतीये, उपासनाच होतीये, त्यामुळे आपण नक्कीच करावी. आता ही सेवा आपल्याकडे आहे का? तर नक्कीच आहे. तुम्ही आपल्याकडून ही सेवा घेऊ शकता, आपल्याकडे अवेलेबल आहे. मग ही सेवा घेऊनच करावी का? तर हो, कारण ह्यामध्ये विशेष पात्राला महत्त्व आहे. विशेष पात्र ज्याला कुंचम असे म्हणतात. आता ह्याच्यावर ना एक वेगळा व्हिडिओ येणार आहे, स्पेशल व्हिडिओ, की याला कुंचमच का म्हणायचे, कारण ह्याला बरेच जण कंचन, कुंचन, कांचन बरेचसे चुकीचे नावं घेत आहेत. मी सांगते अजिबात अशी चूक करू नका, कारण कसं आहे, ज्या गोष्टीला तुम्ही म्हणजे कसं असतं, संस्कृतातले सुद्धा स्तोत्र मंत्र जे असतील त्यातूनही तुम्ही एकाही मंत्र स्तोत्राचा उच्चार जरी चुकीचा केला तर त्याचाही आपल्याला दोष लागू शकतो, लागतो नाही म्हणते, लागू शकतो. त्याचमुळे तुम्हाला मी असं सांगेल की यालाही जेव्हा तुम्ही पूजन करता आहात तेव्हा तुम्ही धनकुंच किंवा कंचन कुंच असं म्हणू नका. याचं नाव साधं सोपं कुंचम, कुंचम आहे आणि याचं हेच एक नाव आहे जे आंध्रातनं आपण घेतलेलं आहे, कारण ह्याला केरळमध्ये, तमिळमध्ये पडी म्हणतात, कुबेर पडी म्हणतात. त्याचबरोबर जे कर्नाटकात आहे तिथे सुद्धा वेगळं नाव आहे. तर अशा पद्धतीने त्याचा काय अर्थ आहे तोचा वेगळा व्हिडिओ येईल, नका काळजी करू, मी सांगेलच तुम्हाला. तर आता ज्या सगळ्या ताईंना आपल्या श्रावण महिन्यानिमित्त धनलक्ष्मी कुंचमची उपासना करायची आहे त्यांनी सगळ्यांनी सगळ्यात आधी आपल्या दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे, फोन करायचा असेल तर फोन करायचा आहे. आपल्याकडे फोन रिसीव्ह केला जातो, व्हॉट्सअपच्या मेसेजलाही क्विकली आन्सर केलं जातं आणि त्याचबरोबर तुम्हाला फक्त तुमच्याकडून क्विक रिस्पॉन्स आला पाहिजे हे महत्त्वाचं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असं की आता श्रावण महिन्यासाठी दर शुक्रवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. बऱ्याच जणांना वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे, तर त्याबरोबर तुम्ही हे व्रतसुद्धा चालू करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे की ही सेवा का करावी, तर तुमच्या मागे ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, ज्यामध्ये तुम्हाला लोन मिळत नाहीये, कर्जबाजारीपणा झालेला आहे, अडकलेले पैसे आहेत, कोणाला दिलेत पैसे पण तो परतच देत नाहीये, घराची इच्छा असेल, मुलाबाळाची संततीची इच्छा असेल, स्वतःचं स्वप्नपूर्तीची इच्छा असेल, जॉबची इच्छा असेल, लग्न कार्याची इच्छा असेल, काहीही असू दे, तुम्हाला सांगते सेवा करा. सेवा केल्यानेच मेवा मिळतो. कारण कसं आहे, सेवा करण्याच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. जसं सत्यनारायण पूजा आहे, सत्यनारायण पूजन आपण करतो, नक्कीच करावं. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, वैभवलक्ष्मी व्रत करतात, नक्कीच करावं. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतात, नक्कीच करावे. तशीच ही धनलक्ष्मी कुंचम सेवा आहे, नक्कीच करावी. कारण ह्याने आपल्या आयुष्यात जे काही भोग आहे, जे काही प्रालब्ध आहे, त्यांना घालवण्यासाठी, त्यांना कमी करण्यासाठी, घालवण्यासाठी नाही म्हणणार, कमी करण्यासाठी आपण ह्या सेवा उपासना कराव्या. कारण आपण आपल्या आयुष्यात जेवढ्या सेवा करू, जेवढ्या उपासना करू, त्यानेच आपल्या आयुष्यात जे काही आहे ते गोड क्षण, आनंदीचे क्षण असतात, ते आपल्याला भेटत असतात. आणि तुमच्या मागे ज्या काही अडचणी असतील, तुमचं काही हरवलं असेल, तुमचं काही म्हणजे काही गमावलं असेल, त्या सगळ्यासाठी संकल्पयुक्त सेवा करायची, संकल्पयुक्त सेवा करायची. कारण कोणतीही सेवा करण्यासाठी साधं तुम्ही देवाला फूल जरी व्हायला गेला तरी तुम्हाला 5 रुपये खर्च करावे लागतात. त्याच पद्धतीने म्हणण्याचा उद्देश हा की आपण मनातून, आपल्या मनातून इच्छा असेल, योग असेल तरच ही सेवा होते. कारण जेव्हा महालक्ष्मीचा योग येतो तुम्हाला ही सेवा सांगण्याचा, येण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, तेव्हाच ही सेवा तुमच्या हाताने होऊ शकते, नाहीतर नाही. कारण तुमच्या हाताने जर काही सेवा व्हायची असेल तर ती आज होईल, उद्या होईल, परवा होईल, आणि जर ती सेवा तुमच्या हाताने होणार नसेल तर ती कधीच होणार नाही. कारण एखादी सेवा इतकी प्रभावी का असते, तर त्याच्या मागे एक गूढ रहस्य असतं. आणि ह्या मागे रहस्य जे आहे ते उलगडून मी बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या सेवेमध्ये भगवान विष्णू म्हणजे व्यंकटेश स्वरूपात, माता लक्ष्मी पद्मावती स्वरूपात, कोल्हापूरच्या आई स्वरूपात आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचं एकत्रित पूजन केलं जातं. आणि जिथे या तिघांचं एकत्रित पूजन केलं जातं तिथे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होते, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी नांदते. घरात येणारा जाणारा जो पैसा असतो तो चंचल राहत नाही, पैसा टिकतो, आलेला पैसा जास्ती काळापर्यंत टिकतो. बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की ताई पैसा येतो पण टिकत नाही, जास्ती दिवस म्हणजे पगार झाला की अगदी 15 दिवसात सगळे संपून जातात. तर त्यासाठी लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी लक्ष्मीची उपासना करा. कारण आपण आपल्या कुलदेवीचा, कुलदेवतांचा जो कुळाचार आहे तो करतच असतो, तो कायम वर्षभर आपण करत असतो. जेव्हा आपल्या कुलदेवीचे नवरात्र असतात, कुलदेवतांचे नवरात्र असतात, इतर अमावस्या पौर्णिमेचे सण असतात, तेव्हा कुलधर्म कुलाचार हा होतच असतो. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण अशी स्पेसिफिक कधीच विष्णूंची सेवा करत नाही, आपण अशी स्पेसिफिक ठरवून कधीच महालक्ष्मीची सेवा करत नाही, कुबेरांची करत नाही, कारण ते डायरेक्ट दिवाळीत असते. मग त्याचसाठी ही स्पेशल जी पूजा आहे ज्यामध्ये हे धनलक्ष्मी कुंचम तुम्हाला सेवा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं धनलक्ष्मी कुंचम आपण का प्रभावी सांगितलं आहे, कारण यामध्ये श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे. जेव्हा तुम्ही याचं पूजन करता तेव्हा पूजन करताना ह्याचा जो मूळ गाभा आहे, याचं जे मूळ स्थान आहे किंवा ह्या कुंचमचं जे ब्रह्मस्थान आहे तिथे आपण श्रीयंत्र शक्ती स्वरूप त्याची स्थापना करून घेतलेली आहे. म्हणजे जेव्हा कधी तुम्ही जेव्हा पूजा कराल तर हळद, कुंकू, अक्षदा आणि त्याचबरोबर थोडं कुंकुमार्चन करून तुम्ही अक्षदाचं अर्चन करा. अक्षदा अर्चन म्हणजे आपण लवंग अर्चन करतो, कुंकुमार्चन करतो, त्याचबरोबर वेलची अर्चन करतो, बरेचसे अर्चन करत असतो आपण नवरात्रात करतो बघा. पण त्याच पद्धतीने श्रीयंत्र आणि कुंचम सेवा एकत्र जेव्हा आपण करतो तेव्हा एकत्रित शक्ती स्वरूपाची पूजा होते, कारण श्रीयंत्र हे शक्ती स्वरूप आहे. श्रीयंत्र हे फक्त महालक्ष्मीसाठी नाही, तर श्रीयंत्र हे शक्ती स्वरूप आहे. त्यामुळे श्रीयंत्राची साधना, महालक्ष्मीची साधना, त्याचबरोबर तुमच्या कडून होणारी विष्णू भगवानांची, कुबेर भगवानांची साधना एकत्रित होते आणि तुमच्या घरात धनाचा, धान्याचा साठा तो स्थिर राहतो. चंचल लक्ष्मी घरात स्थायी वास करते आणि तुम्हाला घरात सुख, समृद्धी, आनंद, सकारात्मकता घरात देऊन जाते. त्यामुळे या सेवेला कधीही नाकारू नका, मी असं म्हणेल. आणि कुठली गोष्ट आपल्याला माहिती नसेल ना तर त्याची अवहेलना करणं, खरंच मी असं सांगेल की आपल्याला जर माहिती नसेल तर त्याची अवहेलना करणं खूप चुकीचं आहे. त्यामुळे कोणालाही कोणतीही गोष्ट माहिती असेल किंवा नसेल तर आधी त्याच्याबद्दल जाणून घ्या, त्याचबरोबर त्याबद्दल थोडासा रिसर्च करा, त्याबद्दल थोड्याशा गोष्टी समजून घ्या. आणि आयुष्यात साधं हळदी कुंकू वाहण्याला सुद्धा जसं महत्त्व आहे तसं एकत्रित एकूण एक सेवेला महत्त्व आहे असं मी तुम्हाला 100% सांगेल. आणि आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे ती संपूर्ण साहित्यासहित तुम्हाला श्रावण महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे लागणारं जे संपूर्ण साहित्य आहे बघा, हे सगळं साहित्य त्यामध्ये लागतं, ज्यामध्ये कवडी, गुंजा, गोमती चक्र हे सर्व साहित्य आपण अभिमंत्रित करून देतो. अभिमंत्रित करणे म्हणजे पवित्र प्रोक्षण करणे आणि हे सगळं पवित्र प्रोक्षण करून तुम्हाला दिलं जातं, ज्यामध्ये गोमती चक्र, गुंजा, कवडी, कमळगट्टा, लाल कवडी, मोती, पोवळा, मोतीशंख, लघु नारळ, गोल्डन कॉइन्स मिळतात, रत्न मिळतात, बांगड्या मिळतात, महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक मिळतं, वस्त्र मिळतं, थाळी मिळते. अशा सगळ्या पद्धतीचं सुंदर असा संपूर्ण तुम्हाला जो धनलक्ष्मी कुंचमचा जो सेट आहे. सेट म्हणजे हे सगळ्या साहित्यासहित जो सेट आहे तो तुम्हाला मिळतो. आणि सगळ्या ताई ज्या आहेत आपल्याकडून जे अभिमंत्रित केलेला पूर्ण सेट घेतात त्यांना मी एक नाही 1000% सांगेल, अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे नक्कीच अनुभव घेण्यासाठी, कमीत कमी घरात सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी, काही चुकीच्या गोष्टी घरात घडत असतील त्या दूर करण्यासाठी, काही व्यसन असेल, काही असेल, तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, ज्या काही गोष्टीसाठी तुम्हाला सेवा करूशी वाटते ती करा आणि आपल्या आयुष्यात जेवढं होईल तेवढी उपासना वाढवा. कारण कोणतीही उपासना ही कधीच वाया जात नाही. कारण महालक्ष्मी असू दे, विष्णू भगवान असू दे किंवा आपले स्वामी महाराज असू दे, साधं तुम्ही श्री स्वामी समर्थ एवढं म्हटलं तरी त्या एका शब्दाच्या, एका मंत्राचा जपसुद्धा ते कधीच वाया जाऊन देणार नाही. कारण आपण त्यांना ते नतमस्तक होऊन त्यांच्या मंत्राचा उच्चार करत असतो, त्याचं नामस्मरण करत असतो आणि त्यानेच नक्की आपल्याला आपल्या आयुष्यात जे काही थोडीफार सकारात्मकता, बदल जे असतात त्या गोष्टी मिळत असतात. त्यामुळे मी सगळ्यांना एवढंच सांगेल की तुम्हाला फक्त आणि फक्त सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या नशिबाबरोबर ज्या काही गोष्टी घडणार आहेत, होणार आहेत हे सोडायचं आहे. कारण स्वामी महाराज, आपले कुलदेवी, आपले कुलदैवत महालक्ष्मी आई, आपली जी कुलदेवी असते ती आपल्यावर लक्ष द्यायला असते, कधीच आपल्याला चुकीच्या मार्गावरती नेत नाही. आणि त्याचबरोबर तुम्हालासुद्धा ती वारंवार पावलोपावली तुम्हाला ती मदत करत असते. कोणतीही गोष्ट तुमच्या समोर आणण्याचं काम, कोणतीही गोष्ट तुम्हाला करून देण्याचं काम, सुचवण्याचं कामसुद्धा तेच करत असतात. कारण आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते सगळं त्यांच्या मनानुसार घडतं. त्यामुळे चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल तर आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक केल्याशिवाय, शेअर केल्याशिवाय आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आहे. आणि सगळ्यांनी खूप महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्ती हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करायचा आहे. कारण जेवढं तुम्ही शेअर कराल तेवढी तुमचीसुद्धा साधना सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि आपण कधीही जेव्हा दुसऱ्यांपर्यंत आपली साधना पोहोचवतो, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा आपण कुठलीही सेवा 4 जणांपर्यंत पोहोचवतो आणि त्यांना त्याच्यातनं लाभ झाला तर आपल्यालाही त्याचं पुण्य लाभतं. त्यामुळे चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.